लोकवाणी न्यूज नेटवर्क बातमी मागची बित्तम बातमी भावपूर्ण श्रद्धांजली श्रीमती सुशीला महादेव होनमोरे सोन्याळ तालुका जत जिल्हा सांगली समाजसेवेचा व लोकहिताचा वसा घेऊन आयुष्यभर कार्यरत राहिलेल्या माननीय सुशिला ताईंच वयाच्या अवघ्या बावन्नाव्या वर्षी हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं दुःखद निधन झालं त्यांचा थोडक्यात परिचय माजी सदस्या सांगली जिल्हा परिषद माझी सदस्या जिल्हा नियोजन समिती सांगली माझी सदस्या बांधकाम समिती सांगली त्यांचं कार्य म्हणजे ग्रामीण भागातील महिलांसाठी वंचित घटकांसाठी शैक्षणिक आणि सामाजिक प्रगतीसाठी एक अखंड चाललेली चळवळ होते त्यांचे स्पष्ट विचार संयम वृत्ती आणि नेतृत्व गुण समाजासाठी प्रेरणादायी ठरले त्या एक समर्पित कार्यकर्त्या प्रभावशाली नेत्या व आदर्श गृहिणी होत्या त्यांच्या नेतृत्वात अनेक सामाजिक उपक्रम राबवले गेले गोरगरीब शेतकरी व महिला व विद्यार्थ्यांच्या हितासाठी त्यांनी जीवन समर्पित केलं त्यांच्या अकाली निधनानं समाजकार्याचा एक तेजस्वी दीपक विझलाय त्यांच्या जाण्यानं निर्माण झालेली पोकळी कधीही भरून निघणारी नाही समस्त होनमोरे सनोळे आणि साप्ताहिक जयराष्ट्र परिवारातर्फे आणि सोन्याळसह जाडरबोबला जिल्हा परिषद गटातील सर्व ग्रामस्थांतर्फे त्यांना विनम्र अभिवादन व भावपूर्ण श्रद्धांजली लोकवानी न्यूज नेटवर्क बातमी मागची बित्तम बातमी